गणपती बाप्पांचं आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आगमन करण्यात आले. अमरावती जिल्ह्यातील सेलिब्रिटी म्हणून बिग बॉस फेम शिव ठाकरे यांच्या निवासस्थानी सुद्धा मोठ्या जल्लोषात बाप्पांचं आगमन झालं. या दरम्यान आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी थेट बिग बॉस फेम अभिनेता शिव ठाकरे यांच्यासोबत संवाद साधला. अभिनयासाठी ओळख नाही तर जिद्द हवी, बिग बॉस फेम शिव ठाकरे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, तर राजकीय व्यवस्थेवर आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली. पाहूया बिग बॉस फेम अभिनेता शिव ठाकरे यांची थेट प्रतिक्रिया.
बिग बॉस मराठी हिंदीमध्ये अमरावतीचा हिरो ठरलेला शिव ठाकरे हा अप्रतिम त्यांनी आपलं सादरीकरण केलंय. नक्कीच अमरावतीकरांचा हिरो ठरलाय. याच शिव ठाकरेंच्या निवासस्थानी पुन्हा बाप्पांचं मोठ्या आनंदात जल्लोषात विराजमान झाले. सोबत जोडलेला आहे शिव. शिव, काय सांगितलं सुद्धा आपल्या घरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे?
हा, बघा, आनंद आहे सर्वीकडे आणि अजून काय पाहिजे? मला वाटतं की आजकाल सगळ्यात महाग आहे तुम्ही खुश राहणं. तुम्हाला कधी कधी तुमच्याकडे सर्व काही असतं, आई बाबा असतात, तुम्ही हेल्दी असतात, पण तुम्ही काहीतरी एक मिसिंग असते, ते मला असं वाटतं बाप्पा घेऊन येतं की काही गोष्टी असतात ते कधीच तुम्ही तुमच्या खतम नाही होणार.
सर्वसाधारण घरातला शिव, वडील किराणाचं दुकान आणि मोठ्या पडद्यावर सुद्धा गाजला. अभिनयामध्ये मोठ्या पडद्यावर जाण्याकरिता खूप काही अशी ओळख असणं आवश्यक अशी चर्चा आहे. काय सांगशील?
नाही, मला असं वाटतं की जेव्हापर्यंत तुम्हाला हार्डवर्क करायची जर इच्छा असेल, जिद्द असेल, तर मला नाही वाटत की काही ओळख हवी हवी असते. खूप NSD, National School of Drama किंवा थिएटरचे काही लोक आहेत की ज्यांनी स्वतःच्या जोरावर आपल्याला काम किंवा सिनेमा त्यांना मिळाले आहे. पण तिथे पेशन्स लेवल खूप गरजेचं असतात आणि मी त्यांना बघून इन्स्पायर होतो की मला असं वाटतं जेव्हापर्यंत मी स्वतः जिद्द आणि हार्डवर्क करायसाठी तयार आहे ना, मला काम मिळेल, नक्कीच मिळेल. ओळख वगैरे म्हणजे बघा ना तुम्ही, आपण नेपोटिझम म्हणतो, जेव्हापर्यंत त्यांच्यात काही गोष्ट नसेल ना, त्यांचे सिनेमाही नाही चालत. जेव्हा त्यांच्यात गोष्ट असेल नक्की सिनेमा चालतो. आपण तीच एक गोष्ट घेऊन चालायची की आपण स्वतःवर काम करायचं. ज्या दिवशी तुम्ही पूर्णपणे त्यासाठी रेडी असाल तेव्हा वरचाही आपले बाप्पा पण म्हणेल की चल तुझं काम रेडी
यावेळी बाप्पांकडे काय साकडं घालशील? काय
आहे. खुश ठेव मला, माझ्या फॅमिलीसोबत ठेव, हेल्दी ठेव. बाकी गोष्टी मला त्या लायक बनव की ज्या गोष्टी मी बघतोय, जे स्वप्न बघतोय त्या लायक बनव. बाकी कामं तर मग स्वतः येते.
मोठं स्वप्न थोडं अधुरं राहिलं, आता मोठ्या पडद्यावर कुठे जाण्याची इच्छा आहे काही?
नक्की मी तेच म्हणतोय की एक परफेक्ट वेळ आणि त्याची वेळ आली ना तर ती पण तो मोठा पडदा पण येऊन जाईल. पण मी आता सध्या तर खूप खुश आहे, मला काम मिळतंय, मी काही ना काही काम करतोय आणि जेव्हा ती एक परफेक्ट वेळ येईल तेव्हा इथे सिनेमा पण येऊन जाईल माझ्याजवळ.
आईने बाप्पांकडे विनंती केली आहे की चांगली सून मिळावी, काय अपेक्षा आहे?
त्याबद्दल तर आईला जास्ती माहिती आहे. मी आता खूप खुश आहे. मला वाटतं आईला असं वाटतं की ती आल्यावर जास्ती खुश राहील, पण हे सगळं गैरसमज आहे. ती आल्यावर काय माहिती माझं काय.
शिव, शेवटचा प्रश्न आहे, तर तू तरुण आहेत, राजकीय व्यवस्थेवर एकमेकावर म्हणजे मंत्री, आमदार समजा आरोप प्रत्यारोप करताय, राज्यातली परिस्थिती पाहता तू काय भावना व्यक्त करशील?
मला असं वाटतं की मी खरंच नाही बोलायला पाहिजे त्यावर, पण कधी कधी आमच्या मनात खूप गोष्टी असतात, त्या बोलायला पाहिजे, पण आम्ही बोललो तर मग ते वेगवेगळ्या वेनी त्याच्यावर ऍक्शन होतात.
कोणता पक्ष सोडून?
तर आणि पक्ष सोडून जर तुम्ही बघितलं तर आपण बघा ना, आपल्याला तेवढी अक्कल दिली आहे देवबाप्पानी आणि आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात असून पण आपणच काय करतोय, पैसे देऊन आपल्याला माहित असते समोरचा नेता कोण आहे, अनएज्युकेटेड असू द्या, कोण काही मारामारी करून जेलमध्ये जाणारा, त्याला वोट करणारे कोण लोक? आपणच आहोत ना.
बरोबर.
मग आपण त्यांना ब्लेम करूच नाही शकत. मला वाटतं आपल्या हाती येते. आणि वोट करताना आपल्यातलेच काही लोक असतात जे म्हणतात काय सरकार आहे आणि काय हे आहे, आणि वोट आपणच करतो. पण जेव्हापर्यंत आपण स्वतःच काही चेंजेस नाही आणू ना, तेव्हापर्यंत काही चेंज होणार.
सरकारने काय करावं?
सरकार आपलं काम करत आहे. काही लोक इमानदार आहेत, काही लोक ते जे नेचरचा नियम आहे, जे आपल्या घरातही तेच आहे, आपण कुठे परिपूर्ण आहे काही गोष्टीत, आपल्या हाती आहे सर्व. आपण जेव्हा डोळे उघडू आणि वोट देताना विचार करून वोट देऊ ना, तेव्हा सगळ्या गोष्टी होतात. नाहीतर मग आहेच, मग तुमच्या घरापासून आपण सुरुवात करायला पाहिजे ही, बाकी तर मग होईलच. पण मला असं वाटतं की काही काही गोष्टी ना पुस्तकांमध्ये आणि सिनेमामध्ये बघायला मिळतात. मी खरंच माझ्या मनात खूपदा असा विचार येतो की काही ऑनेस्टी, इमानदारी, आर्मीवाल्यांचा रिस्पेक्ट, आपलं भारत माता म्हणायची, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हे आम्हाला लहानपणापासून आम्ही 10 वर्ष तरी आम्ही तेच म्हटलंय. ती लाईन जेव्हा म्हणतो आपण, आमच्या म्हणतो की मजहब नहीं सिखाता की आपस में बैर, पण जेव्हा आम्ही मोठे झालो तेव्हा आपलेच लोक म्हणतात ए वो वो है, वो ये है, हम दूर हो जाओ. मतलब किताबों में तो यही सिखाया था, स्कूल में तो हमें ये सिखाया था, बड़े होने के बाद लोग कुछ और सिखा रहे. त्याच्यात काय बोलायचं काय, त्याच्याबद्दल आपल्या घरून सुरुवात करा. माझे मित्र आहेत, आम्ही सोबत मिळून समोर कामं करतो, एकमेकांना हेल्प करतो, त्यात आम्ही कोणाला काही विचारत नाही. तर स्वतःपासून सुरुवात केली तर सगळ्या गोष्टी चेंज होतील.
शिवला आईवडिलांनी चांगलं घडवलं, निर्व्यसनी. आजची तरुणाई आणि आपण पाहतोय वृत्तपत्रामध्ये, बातम्यामध्ये तरुणाई वेगळ्या मार्गाने जात आहेत. शिव तरुण आहेत, आजच्या तरुणाईला काय संदेश देशील?
मी सांगेल की आपले घरचे, आपले मित्र कुठे कुठे खूप गरजेचे असतात की आपल्या घरून संस्कार काय होतात, आपले मित्र पण आपल्या स्वतःवरही असतात. मी इंजिनिअरिंगपासनं मी ज्या इंडस्ट्रीत काम करतो तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. पण असं नाही व्यसन करणारे चुकीचे असतात, मी नाही म्हणत ते की व्यसन नाही करत ते खूपच चांगले असतात, असं नसतं. तेच स्वतःवर आहे की तुमचे विचार काय, बट ते स्वतःवर डिपेंड आहे की तुम्हाला काय करायचं आहे समोर भविष्यात. तर तुम्हाला वाटत असेल की तीच मजा आहे, छोटे कपडे किंवा दारू, ड्रग्स, खूप खूप वेगळे काही काही ड्रिंक करतात पण लिमिट करतात, आपले स्वप्न पूर्ण करतात, आपल्या आईबाबांना खुश ठेवतात. काही काही लोक काही न करताही आईबाबांना दूर ठेवून हे करतात. तर मला असं वाटतं पहिले मी स्वतः ट्राय करायला पाहिजे. मी ट्राय करतो की घरच्यांना मी सोबत घेऊन खुश राहू आणि माझे स्वप्न पूर्ण करू. हे सगळ्यांनी जरी बघितलं, मी एवढा मोठा नाही झालो की कोणाला काही सांगेल, बट मला असं वाटतं की अरे हो बाबा, मला वाटते घरच्यांच्या सोबत राहा, आपले स्वप्न पूर्ण करा, बस हे सांगेन.
नक्कीच शिव ठाकरे जो अमरावतीची शान आन बाण जो बिग बॉस मध्ये सुद्धा झळकलाय आणि या निमित्तच गणपती बाप्पांचं सर्वत्र आगमन, शिव ठाकरेंच्या सोबत थेट बातचीत केलेली आहेत आणि नक्कीच त्यांची मनोकामना सुद्धा पूर्ण व्हावी अशी सुद्धा बाप्पांकडे आपण सुद्धा मागणी करूया. कॅमेरामॅन सागर ताडीसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.